सर्वांना शिक्षक बंधूंना, भगिनींना नमस्कार. यापूर्वी आपण टी ई टीचा अभ्यास कसा करावा, टी ई टी परीक्षेला कसं सामोरं जावं यासंबंधीचे व्हिडिओ आपण शेअर केलेले. आणि आज सर्वात महत्त्वाचा विषय की टी ई टी शिक्षकांना जी बंधनकारक झाली त्याचा एक डिटेल स्टडी किंवा कॅप कशा पद्धतीनं ती आपल्यापर्यंत टी ई टीला बंधनकारक कस का झाली याची आपण थोडीशी चर्चा करतो आहे. सर्वप्रथम याची सुरुवात झाली बघा मित्रांनो की एकोणीसशे त्र्याण्णव साली उन्नीकृष्णन खटला आपल्या भारताच्या शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवणारा एक खटला आहे. की उन्नीकृष्णन खटला काय होता की उन्नीकृष्णन खटल्यामध्ये काय डिसिजन झाला की उन्नीकृष्णन विरुद्ध आंध्र प्रदेश सरकार, Unnikrishnan versus state of Andhra Pradesh नावाची याचिका सुप्रीम कोर्टामध्ये होती. आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलं की मुलांना जर चांगलं गुणवत्तापूर्ण म्हणजे मुलांना जर शिक्षणाचा अधिकार द्यायचा असेल तर तो गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळाल्याशिवाय पूर्ण होणार नाही. एकोणीसशे त्र्याण्णवचा हा ख खटला आहे. यामध्ये असं म्हटलं गेलं की गुणवत्तापूर्ण शिक्षण मुलांना जर मिळालं तरच त्यांना खऱ्या अर्थानं जगण्याचा हक्क मिळाला आहे. म्हणजेच त्या केसपासून उन्नीकृष्णन खटल्यानं आपल्या भारताच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये एक आमूलाग्र बदल घडवले आणि त्यामध्ये त्यांनी जे काही गोष्टी नमूद केल्या की बा मुलांचे जे फंडामेंटल राईट्स आहेत, फीज ऑफ कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे मुलांना प्रायव्हेट शाळेमध्ये जे काही फीज द्यावी लागत आहे, या अशा अनेक बाबीचा उल्लेख त्या खटल्यामध्ये करण्यात आला. आणि त्यामुळे ह्या गोष्टींपासून मुलांना संरक्षण मिळण्यासाठी आर टी ई हा खूप महत्त्वाचा विषय तिथे आपल्याला आलेला दिसतो. मग या आर टी ईला आपल्याला लक्षात येते की उन्नीकृष्णन खट खटल्यामुळेच की आर टी ईला इम्प्लिमेंट करण्यात आलं आणि शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीनं एकवीस अ हे कलम आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद करून सर्व सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षणाचा अधिकार लागू करण्यात आला. आर टी दोन हजार नऊ आणि जो एक एप्रिल दोन हजार दहापासून संपूर्ण भारतभर लागू करण्यात आला. आता यामध्ये काय झालं बघा की आर टीमध्ये काल परत्वे केंद्र शासनाने यामध्ये दुरुस्ती केले. आता आर टीमध्ये काय नमूद आहे की आर टीमध्ये नमूद आहे की शिक्षकांना जी काय काय पात्रता असावी हे सुद्धा आर टीमध्ये नमूद आहे. मग शिक्षकांची पात्रता ठेवण्याचा अधिकार कोणाला, तर तो एन सी टीला दिलेला आहे. शिक्षकांची पात्रता ठेवण्याचा अधिकार एन सी टीला दिलेला आहे. आणि आर टीमध्ये जे तेवीसावं कलम आहे ते शिक्षक पात्रता संबंधित आहे. आता ज्या वेळेला आर टी लागू झाला त्यापूर्वी सेवेत असलेल्या लोकांना टी टी बंधनकारक नव्हती.
त्यामुळे स त्यापूर्वी सेवेत लागलेले शिक्षक त्यामध्ये येत नव्हते. परंतु केंद्र शासनाने आर टीमध्ये दुरुस्ती केली दोन हजार सतरा साली आणि या दोन हजार सतरा साली जी काही दुरुस्ती केली ना, ती केंद्र शासनाने भारताचं जे राज्यपत्र आहे दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार सतराचं त्यामध्ये प्रसिद्ध केलेली आहे. आणि ती दुरुस्ती काय म्हणते की एकतीस मार्च दोन हजार पंधरा रोजी एकतीस मार्च दोन हजार पंधरा रोजी नियुक्त किंवा त्या तारखेला कार्यरत असलेल्या शिक्षकांना किमान शैक्षणिक पात्रता टी ई टी असणे अनिवार्य आहे. पुन्हा एकदा ऐका की एकतीस मार्च दोन हजार पंधरा रोजी सेवेत लागलेल्या किंवा सेवेमध्ये कार्यरत असलेल्या सर्व शिक्षकांना किमान शैक्षणिक पात्रता म्हणजेच टी ई टी असणे अनिवार्य आहे. आता विषय काय झाला की केंद्र शासनाने आर टीमध्ये तशी दुरुस्ती केलेली आहे, जजमेंट पण त्या पद्धतीने सांगितलेलं आहे की पुढील चार वर्षामध्ये त्या शिक्षकांनी जे नाही आहेत त्यांनी टी ई टी बंधनकारक असल्यामुळं ती पात्र केली पाहिजे. परंतु त्या संबंधाने कुठलेही पत्रक आपल्याला निघलेले दिसत नाही. ही वास्तविकता आहे किंवा तुमच्या माझ्यासमोर आलेले दिसत नाही. त्यामुळेच कार्यरत असलेल्या शिक्षकांनी टी ई टीचा विचार केलेला नव्हता. पण आज रोजी आजची जी आता वास्तविक परिस्थिती आता काय झालेलं आहे की सर्व शिक्षकांसाठी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलं, जे अल्पसंख्याक प्रसंगी आर टी अभ्यासून त्यांनी असं म्हटलं की अल्पसंख्यांची सुनावणी चालू असताना की सर्व शिक्षकांना टी ई टी ही बंधनकारक आहे. आणि त्या तेव्हापासून सर्व शिक्षकांमध्ये एक प्रचंड म्हणजे चर्चा कल्लोळ या संदर्भानं टी ई टी संदर्भानं झाला. आणि मग त्यांनी असं त्या जजमेंटमध्ये त्यांनी काय म्हटलं की सर्व शिक्षकांना ही पुढील दोन वर्षामध्ये टी ई टी पात्र होणं बंधनकारक आहे, जे कार्यरत शिक्षक आहे, म्हणजे त्यामध्ये सर्व आले जे एकतीस मार्च दोन हजार पंधराला सेवेमध्ये होते अशा सर्व शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण असणं बंधनकारक आहे. मग आता यामध्ये विषय काय आला की त्यांनी सांगितलं की दोन वर्षामध्ये करणं आहे म्हणजे आपल्याला एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसपर्यंत सर्व शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. आणि त्यामध्ये त्यांनी असं पण म्हटलं, ज्याचा उल्लेख आपल्याला विधान भवनामध्ये अधि विधान भवनाच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे जे शिक्षण मंत्री आहे माननीय आदरणीय दादासाहेब भुसे यांनी उत्तर देताना सांगितलं की एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार एक ते आठला नियुक्त असलेल्या व सेवा कालावधी पाच वर्षाहून अधिक शिल्लक असलेल्या अशा बिगर अल्पसंख्याक शाळातील सर्व शिक्षकांना टी ई टी दोन वर्षाच्या आत उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. म्हणजेच काय की सर्व शिक्षकांना एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस पूर्वी टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे, अल्पसंख्याक शाळांना सोडून.
आता त्यांनी हे पण सांगितलं विधानभवनामध्ये की वर्षातून आम्ही दोनदा टी ई टीचा पेपर घेणार, म्हणजे शिक्षकांना पुरेशी संधी देण्यासाठी केंद्र शासन. आता त्यांनी हे पण त्यामध्ये नमूद केलं की जी काही पात्रता ठरवण्याचा अधिकार आहे शिक्षक आर टीनुसार तो आहे एन सी टीला दिलेला आहे. आपल्या आर टीमध्ये नमूद आहे की एन सी टी ही पात्रता आपली निश्चित करते. मग एन सी टी निश्चित करते तर एन सी टीला सूचना केंद्र शासन देऊ शकते आणि एन सी टीनुसारच केंद्र शासनानं बदल करून घेतलेला आहे. आता आज रोजीची आपली जी परिस्थिती आहे, आता त्यांनी जी पाच वर्षाची मुदत दिली आहे म्हणजे पाच वर्षापेक्षा पाच वर्षाहून अधिक सेवा कालावधी शिल्लक असलेल्या, म्हणजे आपल्याला हे पण इथं लक्षात घ्यायचं आहे की एकतीस ऑगस्ट दोन हजार तीसपर्यंत एकतीस ऑगस्ट दोन हजार तीसपर्यंत जे कोणी सेवानिवृत्त आहेत ते यातून सुटलेले आपल्याला दिसतात, म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार. म्हणजेच एक एक सप्टेंबर दोन हजार तीस ह्या तारखेपासून ती तारीख आणि त्या तारखेच्या पुढचे जे सर्व सेवानिवृत्त होणार आहेत ते त्यांना टी ई टी बंधनकारक आहे. किंवा असं म्हणता येईल एकतीस ऑगस्ट दोन हजार तीसपर्यंत जो कोणी सेवानिवृत्त आहे ते यातून सुटलेले आहेत, त्यांना टी ई टी बंधनकारक नाही आहे, पण बाकी सर्वांना आहे. आता महत्त्वाची बाब अशी येते की आज आता आपल्यासमोर वास्तविक परिस्थिती एकच आहे की श किती पण समजा जुने काही व्हिडिओ असतील ज्याच्यामध्ये नमूद केलं असेल, पण आज रोजी सर्वांना टी ई टी बंधनकारक ही वास्तविकता आहे आणि ती तुम्हाला मला स्वीकारावीच लागेल आणि त्याला सामोरं जावंच लागेल. त्याकडे आप त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे, कारण पात्र ठ ठरवण्याचा अधिकार एन सी टीला आहे. एन सी टीनं जर सांगितलं तर केंद्र शासन बदल करेल, पण विषय हा आहे की मुळात एन सी टीला सांगूनच केंद्र शासनाने या पद्धतीची सुधारणा केलेली आहे आणि हे सर्व सुरुवात झालेली आहे उन्नीकृष्णन खटल्यापासून. एकोणीसशे त्र्याण्णवचा जो खटला आहे ज्यामध्ये असं म्हटलं होतं की मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळाल्याशिवाय जगण्याचा अधिकार हा मूलभूत जो हक्क आहे तो पूर्ण होणार नाही आणि म्हणून गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी टी शिक्षकसुद्धा टी टी पात पात्र असणे ही एक महत्त्वाची बाब इथं ठरते आहे. तर आता आपल्या म्हणजे बाकी आता मी आणि सर्वात महत्त्वाचं मी सांगू इच्छितो की ज्या काही बाबी ह्या घडत आहेत ह्या निश्चित सर्व कार्यरत शिक्षकांसाठी ह्या अत्यंत त्रासदायक आहे, वेदनादायक आहे की सेवेमध्ये लागल्यानंतर त्यांच्या सेवा शर्ती या पद्धतीनं बदलल्या जात असतील तर ते अन्यायकारक आहे. परंतु जे वास्तव आहे ते वास्तव आहे, ते तुम्ही मी नाकारू शकत नाही आणि सुप्रीम कोर्ट आणि आपलं भारतीय संविधान ह्या गोष्टी आपल्या सर्वांसाठी सर्वोच्च आहे. म्हणजे त्याच्यासाठी आपण म्हणजे म्हणूच शकत नाही की त्याला टाळता येईल आपल्याला, कारण ते सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे आणि त्या संविधानाचा त्याला आधार आहे. आर टी हा आपल्या मूलभूत हक्क झालेला आहे तेवीस एक कलमानुसार. तर माझं म्हणणं आहे की आज आपण शंभर टक्के विश्वासानं तयारी करून टी ई टी किंवा सी टी ई टी पात्र होऊन किमान कोणती तरी एक आपण पात्र होऊन जाणं सर्वात उचित आहे. आजपासून जवळपास मला वाटतं बेचाळीस दिवसाचा अवधी येणाऱ्या सी टी टीला जो आठ फरवरीला पेपर होतोय त्याला आहे. आपण सर्वांनी अत्यंत जीव ओतून तयारी करून मोजके पुस्तकं निवडून, पण तेच पुस्तकं दोनदा तरी वाचण्याचा, एकच पुस्तक निवडलं समजा किंवा दोन पुस्तक निवडले ते आपण वाचले पाहिजे. ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पेडागॉजी हा विषय जो मानसशास्त्र आहे तो घटक, गणिताचा विषय असेल आणि परिसर अभ्यास ज्याला आपण ई डब्ल्यू एस म्हण म्हणतो, एन्व्हायरमेंटल जे काही एज्युकेशन आहे तो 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 घटक, जे वेगळे घटक आहे भाषा सोडून त्या घटकांचा आपण किमान दोनदा तरी वाचन करण्याचा प्रयत्न करावा. गणिताचे जे काही पे पेपर झालेले आहेत जुने त्यातलेच उदाहरणं पुन्हा पुन्हा सोडून पाहावेत. एवढी जरी आपण तयारी केली तर मला असं वाटतं निश्चितपणे आपण ह्या T T C T टीला पात्र होऊन जाऊ शकतो. एक नियोजनपूर्वक अभ्यास करावा माझी तुम्हाला विनंती आहे आणि सर्व शिक्षक संघटनांना विनंती आहे की शिक्षकांना खऱ्या अर्थानं जर तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर आज सर्वात महत्त्वाची परिस्थिती की सर्वांनी शिक्षक संघटनांनी एकत्र येऊन एक समन्वय समिती गठीत करावी आणि त्या समन्वय समितीने सर्व आमदार खासदार यांना निवेदनं द्यावे. निवेदनं देऊन फक्त थांबू नये तर त्याचा सातत्याने पाठपुरावा करावा, जेणेकरून हा अत्यंत महत्त्वाचा विषय जो शिक्षकांच्या नोकरीवर सुद्धा गदा आणू शकतो असा हा सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आहे आणि तो आर टीनुसार आलेला आहे आणि ती बदल केंद्र शासनानंच केलेला आहे. तर आपल्याला यासोबत जर लढायचं असेल तर या संघटनांनाच यामध्ये पुढाकार घ्यावा लागेल. परंतु सर्व शिक्षकांना हे पण ध्यानात ठेवावं लागेल की संघटनांनी पाठपुरावा जरी केला, आमदार खासदारांना निवेदन दिले आणि त्यांनी जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये संसद आणि आम विधानभवनामध्ये आवाज उठवला आणि केंद्र शासनाने एन सी टीला सूचना करून पुन्हा जर कार्यरत शिक्षकांना जर त्यामध्ये रिलीफ दिली तर ही आपल्या सर्वांसाठी शिक्षकांसाठी अत्यंत आनंदाची बाब असेल. परंतु ही जर तरची लढाई आहे, माझी तुम्हाला विनंती आहे, हे जर तरची लढाई आहे, त्यामुळे तुम्ही सर्वात पहिला प्रयत्न आता आणि लक्षात घ्या, जर ही लढाई सुप्रीम कोर्टामध्ये आपण शिक्षक बांधव गेलेले आहेत, संघटना गेलेले आहेत, त्या तिथं जर आपला निभाव लागला नाही, केंद्र शासनाने संसदेने आणि आमदार खासदारांनी पाठपुरावा करून सुद्धा केंद्र शासनाने यामध्ये उचित बदल केला नाही तर आपल्याला टी टी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे, हे वास्तव आहे आणि हे आपण स्वीकारून माझी तुम्हाला विनंती आहे की आपण टी टी आणि सी टी टीला अत्यंत नियोजनपूर्वक अजून बेचाळीस दिवसाचा सी टी टीला वेळ आहे, त्याला सामोरं जा, तयारी करून त्या उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या जे कुटुंबाचं जे जो प्रवाह चाललेला आहे, जो जीवनस्तर आपण आज जगतो आहे, अत्यंत सामान्य कुटुंबातून आलेले आपण शेतकरी कष्टकरी वर्गाचे वर्गातील आपले आईवडील आहेत, यांचे आपण मुलं आहोत, अत्यंत मेहनतीनं आपण ही नोकरी मिळवली आहे. तर मला असं वाटतं की आपण थोड्या मेहनतीनं सुद्धा अजून ती टिकवू शकतो शंभर टक्के, तर आपण त्याला त्या पद्धतीनं सामोरं जावं ही माझी आपला मनपूर्वक विनंती आहे. आणि सर्व संघटना विनंती आहे की त्यांनी मात्र आमदार खासदार यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करावा. एन सी टीला सुद्धा या संदर्भानं काही निवेदन आपल्याला देता आले तर त्यांना द्यावी आणि या सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा लढत आहेत. तर लढा तर चालूच ठेवा, पण माझी शेवटची आणि महत्त्वपूर्ण सर्वांना पुन्हा एकदा विनंती शिक्षक बांधवांना की टी ई टी आणि सी टी टीला आपल्याला एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस ही सर्व शिक्षकांना दिलेली मुदत असल्यामुळे त्यापूर्वी येणारी आता ही जी सी टी टी आठ फरवरीला आहे तिला आपण अत्यंत जीव ओतून सामोरं जावं आणि पात्र व्हावं आणि सर्व शिक्षकांसोबत आपण असावं. जर लढा असेल तर तिथं सर्व त्या आंदोलनस्थळी सर्व शिक्षक बांधवांनी निश्चितपणे शंभर टक्के सहभागी व्हावं आणि सातत्यानं पाठपुराव्यासाठी सर्व संघटनांनी समन्वय करून यामध्ये पुढाकार घ्यावा, जेणेकरून आपल्या बांधवांना आत्मविश्वास पण देता येईल आणि लढासुद्धा प्रखर करता येईल. तर पुन्हा एकदा शेवटचं एवढं सांगतोय की एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसपर्यंत सर्व शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे, हे वास्तव आहे. यामध्ये आज रोजीची ही परिस्थिती आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार तीसपर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांना टी ई टी बंधनकारक नाही, म्हणजे त्यांना रिलीफ आहे जे एकतीस ऑगस्ट दोन हजार तीसपर्यंत सेवानिवृत्त होणार आहे, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. प्रमोशनचा विषय एक महत्त्वाचा जो त्याबद्दल बघा की काय म्हटलेलं आहे त्यांनी की पदोन्नती तुम्हाला हवी असेल तर टी ई टी आणि सी टी टी अनिवार्य आहे. याचाच अर्थ काय होतो आहे, तुम्ही टी ई टी किंवा सी टी टी उत्तीर्ण असाल तरच तुम्हाला पदोन्नतीसाठी तुमचा विचार केला जाईल, अन्यथा नाही. काही बांधवांना काय वाटते की बा आम्ही दोन वर्ष जर केंद्र शासनाने जी म्हणजे सुप्रीम कोर्टाने जे दोन वर्ष मुदत दिलेली तर आम्ही दोन वर्षामध्ये T E T C T पात्र होऊ, तुम्ही आम्हाला प्रमोशन द्या. मित्रांनो पुन्हा एकदा समजून घ्या की दोन वर्ष जी मुदत दिलेली आहे टी ई टी आणि सी टी टी आपल्याला यापैकी एक जी उत्तीर्ण करण्याची आहे ती आपल्याला किमान शैक्षणिक पात्रता शिक्षक म्हणून असण्यासाठी आहे. आणि माझं एक स्पष्ट मत आहे, जर पात्रता आहे तरच पद आहे. लक्षात घ्या, कुठल्याही पदाची जाहिरात निघते तर पात्रता जर आपण ती पूर्ण करत असेल तरच ते आपण पद ग्रहण करू शकतो. म्हणजे ती शिक्षक म्हणून सेवेत राहण्यासाठीची ती पात्रता आहे. म्हणी म्हणून आपल्याला जर प्रमोशन पदोन्नती हवी असेल तर आपल्याला टी ई टी आणि सी टी टी उत्तीर्ण असेल तरच आपल्याला पदोन्नती स पदोन्नतीची संधी मिळेल, अन्यथा नाही. आत्ता काल परवाच दोन दिवसापूर्वी मला वाटते ठाणे जिल्हा परिषदचा च्या संदर्भाने एक हायकोर्टानं जजमेंट दिलं की जर टी ई टी आणि सी टी टी उत्तीर्ण असेल तरच अशा लोकांना प्रमोशन द्या. म्हणजे त्याच्यावर पुन्हा हायकोर्टनी सुद्धा त्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे की टी ई टी आणि सी टी टी पैकी एक जरी कोणती जरी परीक्षा उत्तीर्ण असेल तरच त्यांचा पदोन्नतीसाठी विचार करण्यात यावा, अन्यथा नाही. तर शेवटी पुन्हा एकदा सांगतो, आज रोजीची परिस्थिती जी अत्यंत समजा आपल्यासाठी खरंच अवघड आहे आणि आपल्या मनाच्या म्हणजे मनाच्या म्हणल्यापेक्षा त्याला काय म्हणू की शिक्षक म्हणून सेवेमध्ये लागल्यानंतर वीस पंचवीस वर्षानंतर टी ई टी आणि सी टी टी या परीक्षा उत्तीर्ण व्हाव्या लागतात, हे अत्यंत वाईट आहे. परंतु ते वास्तव आहे की आपल्या सर्वांना टी ई टी किंवा सी टी टी पैकी एक परीक्षा उत्तीर्ण होणं ही बंधनकारक आहे, ती बी एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस पूर्वी.
तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण कृपया टी ई टी आणि सी ई टीचा अभ्यास करून सामोरं जावं आणि आपल्या जे आपण ज्या शिक्षक संघटनाशी संबंधित संबंधित असाल त्यांना आमदार खासदार यांना निवेदन देऊन एन सी टीला सुद्धा या संबंधानं निवेदन देण्याचा पाठपुरावा करावा. एन सी टीनं जर समजा केस पुटअप केलं सुप्रीम याला केंद्र शासनाला आणि केंद्र शासनाने पुन्हा जर आर टीमध्ये दुरुस्ती केली आणि कार्य शिक्षकांना रिलीफ दिली तर आपल्या सर्वांसाठी ही अत्यंत आनंदाची बाब असेल. पण ती जडतरची लढाई आहे, तर जडतरची लढाई तर लढा लढावीच आपण, परंतु आपण अभ्यास करून याला निश्चितपणे टी टी आणि सी टीला हरू शकतो हे मला निश्चित वाटतं, कारण सर्व शिक्षक हे ऐंशी सत्तर ऐंशी टक्के घेऊन सेवेमध्ये लागलेले आहेत. तर पुनश्च एकदा सर्वांना येणाऱ्या आठ फरवरीच्या सी टी टी पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.